नमस्कार सांगलीकर, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझी मुलगी परीचा वाढदिवस आहे. तिला सकाळी सकाळी छान असं तयार केलं. त्यानंतर तिची मैत्रीण धनू तिला न्यायला आली. परीचा जरी वाढदिवस असला तरी धनूने देखील रंगीत फ्रॉक घातला आहे. का तर ती परीसोबत सर्व शिक्षकांना चॉकलेट वाटायला सोबत जाणार आहे, म्हणून तिनेही रंगीत फ्रॉक घातलाय. आपणही असं करायचो ना लहानपणी. शाळेत गेल्यानंतर मुख्याध्यापिका कांबळे मॅडम व वर्ग शिक्षिका झरे मॅडम तसेच संपूर्ण स्टाफ व तिच्या मैत्रिणींनी तिला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी आणि परीचे पप्पा गेलो बेकरीमध्ये. बेकरीमधून केक, डेकोरेशनचं सर्व साहित्य व लागणारा खाऊ घेतला आणि आलो घरी. घरी आल्यानंतर सुरू झाली आमची डेकोरेशन करण्याची तयारी. हे पहा आमचे चिमुकले कसे तोंडात फुगे घेऊन फुगवत आहेत. नको म्हणलं तरी त्यांना मज्जा येत होती. फुगे फुगवून झाल्यानंतर मी एका भिंतीवर असं सिंपलसं डेकोरेशन केलं. अजून वेगळ्या पद्धतीने करणार होते, पण माझ्याकडे वेळ नव्हता. अजून बर्थडेची तयारी पण करायची होती. ही पहा आमची बर्थडे गर्ल, हे वाढदिवसाला आलेले चिमुकले आणि ह्या तिच्या क्यूटशा मैत्रिणी. खरंच त्या आल्या म्हणून वाढदिवसाला शोभा आली. त्यांनीही खूप छान एन्जॉय केला. त्यांचे मस्त मस्त व्हिडिओ काढले, फोटोज काढले आणि बऱ्याचशा मैत्रिणी वाढदिवसाला आल्यामुळे आमची परीही खूप खुश आणि आनंदी होती. बघा तिचा आनंद चेहऱ्यावर दिसतो. त्यानंतर आम्ही परीचे औक्षण केले. या आहेत माझ्या जाऊबाई. परी त्यांना आई म्हणते आणि यांना मोठी मम्मी. तसेच ही आहे तिची निकिता दीदी. निकिता दीदीनेही औक्षण केले. त्याच्यानंतर मीही तिचे औक्षण करून घेतले. या आहेत लक्ष्मी मावशी. यांना परी अमूची आजी म्हणते. हा परीचा बर्थडे केक. तिला रसमलाई केक खूप आवडतो. आता सुरू झालं तिचं बर्थडे सेलिब्रेशन. हे वाढदिवसाचे काही फोटोज.
ह्या आहेत परीच्या आत्तू, म्हणजेच माझ्या लहान नणंदबाई. हा आमचा चौकोनी परिवार. आम्ही दोघांनी परीला केक भरवला. त्यानंतर तिच्या सर्व मैत्रिणीही आल्या. त्यांनी बरेच गिफ्ट्स आणले होते. त्याचबरोबर त्यांचे फोटोजही काढले. सर्वजण खूप आनंदी होत्या. हे आहे श्रीचे मित्र. केक कट केल्यानंतर सर्वांना केक, फरसाण, चॉकलेट, वडापाव असा लाईटली नाश्ता दिला. तो सर्वांनी आनंदाने घेतला. हे आहेत परीचे बर्थडे गिफ्ट्स, जे की भरपूर आले होते, पण तिने थोडेसेच मांडले होते. हे फोटोज आणि व्हिडिओ काढलेले आहेत माझा भाचा पृथ्वी म्हणजेच पी एस फोटोग्राफी याने. गेल्या वर्षी परीचा वाढदिवस आषाढी एकादशीच्या दरम्यान आल्याने आम्ही अंगणवाडीतील व मराठी शाळेतील मुलांना खाऊ वाटप केला. आम्ही मायलेकींनी अशी मॅचिंग मॅचिंग केली होती. अशा पद्धतीने परीचा वाढदिवस साजरा केला. धन्यवाद.